महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न आणि पाण्याची टंचाई हे प्रश्न आपण वर्षानुवर्षे बघत आलेलो आहोत. गेल्या वर्षी काही समाजासाठी काम करणाऱ्या अनेक थोर व्यक्ती पुढे आल्या, अनेक तरुण मंडळी पुढे आली आणि त्यांनी पुढाकार घेत गाळ काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही सुद्धा त्यामध्ये छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दरवर्षी अशीच गोष्ट व्हावी ही गोष्ट शासनाकडनं अपेक्षित नाही. कारण मला वाटतं हा गाळ निघाला पाहिजे, हा पाण्याचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. यावर्षी असं ऐकिवात आलं की शासनाकडून काही निधीची तरतूद या गोष्टीसाठी झालेली आहे, परंतु अद्यापही त्याचं टेंडर किंवा निविदा ह्या पुढे कोणी भरल्या आहेत असं आम्हाला ऐकिवात आलेलं नाही आहे. त्याच्या आणि तसं कुठे काम सुरू झालेलं पण दिसत नाही आहे. गेल्या वर्षी काढलेल्या गाळामुळे आत्ता थोडं तरी पाणी त्याच्यामध्ये आहे, परंतु जर यावर्षी गाळ एकदम पावसाळ्याच्या तोंडावर काढायला गेल्यानंतर काम पूर्ण होत नाही आणि दरवर्षी येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती होते. तर आमच्या सर्वांकडनं, शासनाकडनं अशी आमच्या सर्वांची एकच अपेक्षा आहे की शासनाने लवकरात लवकर ही प्रोसेस करून तो गाळ काढण्याचा प्रयत्न करावा व आमच्या पाण्याच्या टंचाईला कुठेतरी म्हणजे मार्ग मोकळा पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी आम्हाला मदत करावी, ही आमची सर्वांची विनंती आणि सामान्य जनतेची ही एवढीच अपेक्षा आहे.
सध्या चर्चेत विषय असलेला रायगड जिल्ह्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय गंभीर असा विषय आहे, ते म्हणजे उमटे धरण. उमटे धरणावर 47 गावे आणि 33 आदिवासी वाड्यांतील महिला, लोक, बालकं ही पाण्यावर अवलंबून आहेत. परंतु उमटे धरणाची ज्यांच्याकडे मालकी आहे ते माणगावचं जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे तो इकडं माझ्या माहिती तरी 15 वर्ष इकडे फिरकलाच नाही. ही मोठी शोकांतिका आहे. मागच्या वर्षी सामाजिक हेतूने लोकांनी मदत केली, धरणाचा गाळ काढायला सुरुवात केली. आम्हाला वाटलं की 1 मे पासून धरणाचा गाळ काढायला शासन मदत करेल, परंतु शासनाची मदत काय मिळाली नाही, म्हणून आम्ही 17 मेला धरणाचा गाळ काढायला सुरुवात झाली. 17 मे ते मला वाटते जवळजवळ 9 जून पर्यंत धरणाचा गाळ काढायला सुरुवात केली. गाळ काढला, मात्र जिल्हा परिषदेचा एकही पाणी पुरवठ्याचा किंवा जिल्हा परिषदेचा एकही अधिकारी तिथे फिरकला नाही. दुर्दैवाची बाब म्हणजे अशी आहे की धरणाची भिंत पडून फुटेल. ह्यावेळी अलिबागच्या पत्रकारांनी ज्या बातम्या आल्यानंतर जे दगडाच्या काळजाचे किंवा गेंड्याच्या कातडीचे आणि दगडाच्या काळजाचे जे जिल्हा परिषदेचे अधिकारी होते ते शेवटी शेवटी लोकलज्जेस्तव धरणावर जाऊन त्यांनी भिंतीचं काम केलं. ही मेहरबानी केलेली नाही, त्यांची ती ड्युटी होती. आता मला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचे आहे की गेल्या वर्षी आम्ही जो गाळ काढला इथल्या सामाजिक तत्वावर, इथल्या लोकांनी मेहनत घेऊन जो गाळ काढला तो गाळ खूप कमी प्रमाणात काढलाय धरणाच्या मानाने. माझी शासनाला विनंती आहे की तुम्ही 8 कोटीचं टेंडर काढताय, गेल्या वर्षी काहीतरी 141 कोटींची सन्माननीय आमदार साहेबांनी मंजुरी सुद्धा आणली होती. फक्त शासन निधी जाहीर करतोय. मला वाटतं 3 मे 2019 साली, 1 मे 2019ला आमच्या इथल्या आगरी समाजाच्या तरुणांनी मोठं आंदोलन धरणावर केलं होतं आणि 3 मे 2019ला मला वाटतं लोकमतला आविष्कार देसाईंनी बातमी लावली होती की उमटे धरणाचा गाळ ही JSW काढणार. आता 15 मेला उमटे धरण 2019 पासूनच्या 15 मे पासून आताचा 25 उजाडले तरी JSW आहे कुठे? म्हणजे शासन काय करतोय की तुम्ही काम नका करू, आम्ही काम करतो. आता जे 8 कोटीचं जे चिटोरं फिरते, 8 कोटीचं टेंडर काढलेलं आहे, तर माझी शासनाला, आमदार साहेबांना, इव्हन जलजीवन प्राधिकरण विभागालाही विनंती आहे की अशा फोका मारा की फोका मारणं सोडून द्या, चेष्टा करणं तर सोडूनच द्या. तुम्ही प्रॅक्टिकली उतरा. 1 मेला उमटे धरण संघर्ष समिती आम्ही तुम्हाला सर्वस्वी मदत करायला तयार आहोत. काय लागतं हो? JCB द्या, डंपर द्या, तिथून धरणातून माती एका चढण रस्त्याने आदिवासी बांधवांनी दाखवले जाता, त्या रस्त्यातून जर गाळ काढून बाहेर जर निघाला तो गाळ निघणार आहे. नवीन ऍडिशनल तुम्हाला काही सर्फ एक्सेल किंवा एरियल पावडरने धरण धुवायचं आहे का? मुळात ह्या जे जलजीवन प्राधिकरण जो आहे, जे जल प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याला या धरणात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि राहिला विषय जिल्हा परिषदेचा, जिल्हा परिषद फक्त बिलं काढते असा आरोप मी करत नाही, इथली सामान्य जनता करते. लोकांना काय पाहिजे? लोकांना प्यायला पाणी पाहिजे. अरे पाण्यासारखा प्रश्न तुम्ही सोडवत नसाल तर तुमचा उपयोग काय आहे? आज लाख लाख दीड दीड लाख रुपये तुम्ही पगार घेता, धरणावर साधी फेरी मारू शकत नाही. मागच्या वर्षी आम्ही 17 मे ते 9 जून पर्यंत आम्ही रखरखत्या उन्हात सगळ्याच लोकांनी तिथं कामं केली, अनेक महिलांनी भेटी दिल्या, अनेक सगळे राजकीय नेते उतरले. जिल्हा परिषदेचा साधा क्लार्क सुद्धा येऊ शकत नाही की उमटे धरणाचा तिथं काम करावं म्हणून काय चाललंय, कसं धरण करायचं आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माझी आपल्या टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या इथल्या विभागाच्या 47 गावं 33 आदिवासी वाड्यांच्या तरुणांना जाहीर आवाहन करतो की गेल्या वर्षी जसे मदतीला उतरले तसे जर सरकारने नाही केलं तर यंदा सुद्धा सामाजिक तत्वावर आपण काम करायला सुरुवात करू. उमटे धरण संघर्ष समिती तयारच आहे, परंतु शासन ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते जबाबदारी का झाकत आहेत? सगळ्यात महत्वाचं हे जे उमटे धरणाच्या बाजूला जे पाणी सोडायची जी जॅकवेल आहे ती जवळजवळ 2012 काय 13 साली तुटलेली आहे. ज्या जॅकवेलवर संपूर्ण धरणाचं पाणी सोडण्याचं जे कंट्रोल आहे ते कंट्रोलच आलेलं नाही. खालची चावी काय पाणी सोडतात, हवा हवा ही पाणी जाते 2 दिवस आड, पण जे धरणामधून येणारे जे पाणी ते जर कंट्रोल झालं तर लोकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल. आणि धरणातून येणारे जे पाईप आहेत जे मेन मुख्य पाईप आहेत त्याला कोणी कोणी टॅप मारले, त्याचं ऑडिट केले का जिल्हा परिषदेने? त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत का? आज याची सर्वसामान्य माणसाला ही जी हा भूदंड पडतोय याला जबाबदार सरकार आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही चला धरणावर. आता ज्या नवीन मॅडम सीईओ मॅडम म्हणून आल्यात त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की बाबा आपण एक महिला आहात, तुम्ही पहिल्यांदा पहिली भेट त्या उमटे धरणाला द्या. आता 2 दिवसानंतर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते. बाबासाहेबांनी काय सांगितलंय की पाण्यासारख्या प्रश्नावर याच रायगड जिल्ह्यात महाडला चवदार तलावावर आंदोलन झालं, याची लाज बाळगायला पाहिजे होती ह्या लोकांनी. आज महाडसारख्या चवदार तलावाचं देशातलं संपूर्ण आंदोलन रायगड जिल्ह्यात झालं, तिथलेच उमट्या धरणावर लोकांना पाणी प्यायला नाही. सांबर कुंडाची तर बातच काढू नको, सांबर कुंड होईल तेव्हा होईल, पण सध्या आहे ते धरण ते तर सांभाळा. आता भिंती पण संरक्षित झालेल्या आहेत, तुम्हाला फक्त राहिलेला जो गाळ आहे तो जेसीबीनी गाळ काढून फक्त बाहेर न्यायचा आहे. बाकी जलस्रोत 6 फुटावर गेल्या वर्षी आम्ही 17 मेला कामाला सुरुवात केली, 6 फुटावर वरती डोंगराच्या भागात 6 फुटावर पाणी लागलं. मग फक्त 10-15 फुटांचा जो गाळ आहे वरती तो गाळ काढला काही खाली कातळ आहे आणि माती काढून बाहेर न्यायला लोक तयार आहेत. पण ह्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.